केंद्र आणि राज्य सरकारने अनेक अन्यायकारक निर्णय घेतले आहेत. नीट परीक्षेतील घोळ, नेटचा पेपरफुटीचे प्रकरण तसेच केंद्र आणि राज्य सरकारच्या शेतकरी गोरगरीब विरोधी धोरणाच्या निषेधार्थ चंद्रपूर शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने चंद्रपूर शहरातील गांधी चौक येथे सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्यास चिखल फासण्यात आले. मागील दहा वर्षापासून भाजपा सरकारने राज्यातील औद्योगिक विकासाला खीळ घातली आहे. राज्यातील मोठे उद्योग गुजरातला पाठवले आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्येही औद्योगिक विकास पाहिजे तसा झालेला नाही. उलट बेरोजगारांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याचा आरोप केलाय. स्पर्धा परीक्षा वेळेवर घेतल्या जात नाहीत. या परीक्षा घेतल्या तर पेपरफुटीचे ग्रहण लागले आहे. नीट परीक्षेच्या पेपरफुटी व निकालातील गैरव्यवहारामुळे देशभरातील लाखो विद्यार्थ्यांचे भवितव्य सरकारने धोक्यात आणले आहे. राज्यातील पोलीस भरती चिखलात सुरू आहे. यामुळे उमेदवारांचे नुकसान होत आहे. सरकारी रिक्त पदे भरण्याबाबत सरकार चालढकल करत असल्याने बेरोजगारीचा प्रश्न गंभीर झाला आहे. राज्यातील कायदा सुव्यवस्था पूर्णपणे बिघडलेली आहे. राज्यातील शेतकरी भयंकर संकटात आहेत, पण त्यांना मदत दिली जात नाही. कांदा, कापूस, सोयाबीन यासह कोणत्याही शेतमालाला भाव नाही. सरकार एम एस पी देत नाही, असा आरोप यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी केलाय.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. अग्निवीर योजना रद्द करा, अग्निवीर योजना रद्द करा. शेतमालाला हमीभाव मिळालाच पाहिजे, शेतमालाला हमीभाव मिळालाच पाहिजे. रोजगार की बात करो. हाय मोदी सरकार, हाय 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 हाय. एनडीए सरकार मुर्दाबाद, एनडीए सरकार मुर्दाबाद, महायुती सरकार मुर्दाबाद, शिंदे सरकार मुर्दाबाद.
हे आंदोलन अनेक मागण्याला घेऊन होतं. हे जे सरकार आहे दिल्लीचं एन डी ए सरकार आणि हे महाराष्ट्रातलं महायुती सरकार हे पूर्ण निष्प्रभ झालेलं आहे. यांना लोकांनी नाकारलेलं आहे. हे सरकार कुठलंही चांगलं काम करत नाही. शेतकऱ्यामध्ये अनास्था आहे, शेतकरी शेतमजुरामध्ये अनास्था आहे, लोकांच्या शे-, लोकांना शेतकऱ्याला भाव मिळत नाही आहे, बी बियाणं मिळत नाही आहे, खतं मिळत नाही आहे, पीक विम्याचे पैसे मिळत नाही आहे. नुसता सर्वे करून गेले पण कुठली कुठलीही योजना अंमलात आली नाही आहे. आणि जे काही अनएम्प्लॉईड आहे त्या अनएम्प्लॉईड सुद्धा लोकांना दवाखान्यामध्ये काम करणाऱ्या लोकांना दहा दहा महिन्याचा पगार झाला नाही आहे आणि प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर्स नेऊन नोकर भरती करून आलेले आहे. या सगळ्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही आज लोकशाही पद्धतीने आंदोलन केलं. एक प्रतिकात्मक आम्ही इथं पुतळा उभा केला, सरकारचा पुतळा उभा केला आणि त्याच्यावर आमच्या खासदार प्रतिभाताई, आमचे आमदार अभिजितजी, आमचे शहर अध्यक्ष रामू तिवारीजी, महिला अध्यक्ष, सगळ्यांनी मिळून आणि सर्व कार्यकर्त्यांनी मिळून त्या पुतळ्याला चिखल फेकलं. पुतळ्याला चिखल फेकलं म्हणजे या शिंदे सरकारवर आम्ही चिखल फेकलं असा त्याचा संदेश लोकांपर्यंत गेला पाहिजे, अशी आमची भावना आहे.